नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळा म्हटलं की प्रत्येकाला काहीतरी थंड प्यावंसं वाटतं आणि थंड म्हटलं की सर्वात प्रथम प्रत्येकाला आवडतं ते लिंबू सरबत किंवा लिंबू पाणी. उन्हातून आल्यानंतर एक ग्लास लिंबू पाणी मिळालं की अगदी रिफ्रेशिंग वाटतं. उन्हामुळे आलेला थकवा दूर करण्याचं काम लिंबू पाणी करतं. शरीरातील पाण्याची लेवल मेंटेन करतं. एक प्रकारे शरीरात ग्लुकोजचं काम करतं हे लिंबू पाणी. लिंबू पाणी पिण्याचे अनगिनत फायदे आहेत आणि ते तुम्हाला सर्वांना तर माहिती आहेच. मी जर हे ते सांगत बसली तर व्हिडिओ बराच मोठा होईल. आणि असं गुणकारी लिंबू पाणी उन्हाळ्यात प्यायचं म्हटलं तर लिंबू उन्हाळ्यात बरेच महाग असतात. मग त्यासाठी आधीच म्हणजे लिंबू स्वस्त असताना लिंबू पावडर, लिंबू सिरप किंवा लिंबू पावडर प्रीमिक्स बनवून ठेवलं ना तर आपल्याला उन्हाळाभर काय पण वर्षभर लिंबू सरबत अगदी स्वस्तात पिता येईल. आणि लिंबू सरबत प्रीमिक्स किंवा लिंबू सिरप बनवताना जे लिंबू आपण वापरणार आहोत त्याच्यापासून जी सालं काढणार आहोत ना ती न फेकता आपण त्यापासून लिंबूचं लोणचं बनवून ठेवू. म्हणजे वर्षभर टिकणारं लिंबू पावडर किंवा लिंबू प्रीमिक्स, लिंबू सिरप आणि त्याचबरोबर लिंबूचं चटपटीत लोणचं. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. सर्वात प्रथम आपण बनवणार आहोत लिंबू पावडर किंवा लिंबू सरबत प्रीमिक्स. त्यासाठी आपण इथे सहा ते सात लिंबू घेतले, ते स्वच्छ धुवून घेतले. लिंबू घेताना छोटे मोठे तुम्हाला ज्या आकाराचे हवे त्या आकाराचे घ्या, पण फक्त घेताना एवढी काळजी घ्या की लिंबू पातळ सालीचं हवं. पातळ सालीचं लिंबू रसरशीत असतं आणि जाड सालीच्या लिंबामध्ये त्या मानाने रस कमी असतो. बाजारातून लिंबू आणताना शक्यतो डागविरहित लिंबू आणा आणि फ्रीजमध्ये न ठेवता जेवढं शक्य आहे तेवढ्या लवकर त्याचा वापर करा. आता सर्वात प्रथम आपण सर्व लिंबू हाताने मऊसर करून घेऊया, त्यामुळे आपल्याला रस जास्त मिळेल. अशा पद्धतीने लिंबू मऊसर करून घ्यायचा आणि कट करताना लिंबू उभा कट करायचा नाही, यातली आतली जी शीर असते ना त्यामुळे रस कमी मिळतो. तर लिंबू चिरताना नेहमी आडवा चिरून घ्यायचा. अशा पद्धतीने आपण सर्व लिंबू मऊसर करून ते चिरून घेऊया. लिंबू चिरून झाले की लगेच त्यांचा रस काढून घेऊ आपण. रस काढून झाला की साल न फेकता तशीच ठेवणार आहोत.
आपल्याला इथे एक वाटीभर रस मिळालेला आहे. आता तो एका प्लेटमध्ये ओतून घेऊया. अशा पसरट भांड्यात ओतून घ्यायचा. आणि हो, यात एखादी दुसरी बी असेल ना तर ती काढून घ्यायची. एक वाटी रसाला आपण दोन वाट्या साखर टाकणार आहोत. ज्या वाटीला आपल्याला रस मिळाला ना त्याच वाटीच्या प्रमाणात आपण साखर घेणार आहोत. आणि साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर लिंबूच्या रसात ही साखर फक्त अगदी अलगद हाताने मिक्स करायची. साखर वितळवायची नाही आपल्याला यात, फक्त ती ओली करून ठेवायची. आता आपण ही दोन भांड्यामध्ये ओतून घेऊया, दोन पसरट प्लेटमध्ये ओतून घेऊया. आणि तिला जितकं पातळ करता येईल ना, पातळ थर देता येईल तितका पातळ थर देऊन तीन ते चार दिवस आपण सुकवून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने पसरवून घ्यायची आणि तुमचा जितका पातळ थर असेल ना तितक्या लवकर साखर सुकेल ती. आणि हो, ही उन्हात सुकवायची नाही हं, उन्हात सुकवल्याने साखर मेल्ट होईल. घरातच पंख्याच्या हवेखाली ती सुकवून घ्यायची आणि दर आठ तासांनी ती थोडीशी मोकळी करून घ्यायची. आता आठ तास झालेले आहेत साखर सुकवून, आपण तिला मोकळं करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने. अजून यात ओलावा आहे हं. आणि ह्याचे मोठे खडे जमणार नाहीत याची काळजी घ्यायची, थोडेसे ख-, खडे बारीक करून घ्यायचे. आता ही बऱ्यापैकी सुकलेली आहे आठ तासानंतर. तर आपण आता ह्या दोन्ही प्लेटमधली एकाच प्लेटमध्ये ओतून घेऊया आणि पुन्हा आठ तास सुकवू. आठ तासाने पुन्हा हलवू. तीन दिवसात आपली साखर छानपैकी सुकली. दर आठ तासांनी मी ह्या हलवून घेतली आणि मोठे खडे होऊ दिले नाही, ह्याचे बारीकच खडे ठेवले. तीन दिवसात साखर व्यवस्थित सुकली. आता तुम्ही जितका पातळ थर द्याल त्याप्रमाणे तुमची साखर सुकेल. तीन ते चार दिवसात व्यवस्थित साखर सुकून जाते. त्यानंतर आता मिक्सरचं भांडं घेऊया आणि यात ही साखर दळून घेऊया. मी दोन बॅचेस करून ही साखर दळून घेते. आपलं लिंबूचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता हे तुम्ही वर्षभर वापरू शकतात. तुम्ही काचेच्या बरणीत ठेवा किंवा प्लास्टिकच्या बरणीत ठेवा. फक्त एवढी काळजी घ्यायची की याला ओला हात किंवा ओला चमचा लागला नाही पाहिजे. तुम्हाला हवं त्यावेळेस दोन चमचे तुम्ही लिंबू प्रीमिक्स टाकलं, पाणी टाकलं की आपला लिंबू सरबत तयार.
हे प्रीमिक्स तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, वरती ठेवलं तरी आरामशीर वर्षभर व्यवस्थित हे प्रीमिक्स टिकेल आणि तुम्हाला हवं त्यावेळेस तुम्ही लिंबू सरबत बनवून पिऊ शकता. फक्त बनवताना काळजी घ्यायची की ओला चमचा किंवा ओला हात लागला नाही पाहिजे. आता आपण लिंबू सिरप बनवूया. त्यासाठी सात आठ लिंबू घेतले, ते पुन्हा मऊसर करूया आणि त्यातील रस काढून घेऊ. हे बघा, आपण मऊसर करून कापून घेतलेले आहेत. आता वाटीत आपण रस काढून घेऊया. सात ते आठ लिंबात आपल्याला पूर्ण वाटीभर रस मिळेल आणि सालं पुन्हा आपण बाजूला व्यवस्थित ठेवू, कारण त्यापासून आपल्याला लोणचं बनवायचं आहे. आता इतक्या लिंबापासून आपल्याला एक वाटी रस मिळाला आणि त्याचबरोबर ही सालं आपण बाजूला ठेवूया, कारण यात पण थोडा रस बाकी असतोच. आता एक वाटी लिंबूच्या रसासाठी दोन वाट्या साखर घेऊया आणि ज्या वाटीने आपण लिंबूचा रस घेतला होता ना त्याच वाटीने आपण साखर मोजून घेतलेली आहे. त्यात एक वाटी आपण पाणी ओतून घेऊ आणि याचा एक सिरप तयार करून घेऊ. सिरप तयार करताना अगदी मधासारखं चिपचिप किंवा फार झालं तर पातळशी एखादी तार मिळाली ना तरी चालेल, खूप जास्त घट्ट पण नको. फक्त एवढं आहे की साखर व्यवस्थित शिजली पाहिजे, आपण ह्याची काळजी घ्यायची. जोवर आपला पाक शिजतोय तोवर आपण लिंबूची सालं कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने लिंबूची सालं सर्व छोट्या छोट्या पीसेसमध्ये आपण कट करून घेऊया. साली कट झालेल्या आहेत, आता त्या साईडला ठेवूया आणि पुन्हा पाकाकडे वळूया. पाक आपण आता तयार झाला की नाही ते बघूया. त्यासाठी एका चमच्यावरती थोडासा पाक घेऊया आणि हे बघा, छानपैकी आपली बारीकसर एक तार तयार झालेली आहे, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. आता यात एक वाटी लिंबूचा रस ओतूया आणि ह्याला फक्त एक उकळ काढूया. लिंबू सिरपला एक उकळ आलेली आहे, आपलं लिंबू सिरप तयार झालेलं आहे. आता हे गॅसवरनं उतरून ठेवू आणि गॅसवर एक पातेलं पाणी ठेवूया गरम होण्यासाठी. त्यावरती नंतर एक जाळी ठेवूया आणि जी लिंबूची साल आपण कट करून घेतली होती ना ती टाकून घेऊ आणि ती दहा ते पंधरा मिनटं वाफवून घेऊया. अशा पद्धतीने सर्व सालं आपण यावरती टाकून घेऊ आणि यावरती झाकण ठेवून जवळजवळ दहा ते पंधरा मिनिट आपण ही सर्व सालं वाफवून घेऊया, म्हणजे लिंबूची सालं आपण शिजवून घेऊया.
दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. आपले लिंबू शिजलेले असतील, आपण चेक करून बघूया. लिंबू व्यवस्थित शिजलेले आहे, कारण त्यांचा कलर व्यवस्थित चेंज झालेला आहे. तरी हाताने चेक करून बघायचे एकदा. हो, छानपैकी लिंबू शिजलेले आहेत. आणि नसेल शिजले ना तर पुन्हा पाच मिनटं झाकण ठेवून तुम्ही शिजवून घ्या. आता गॅसवरनं उतरवून आपण हे थंड करून घेऊ. लिंबू व्यवस्थित थंड झाले की एका बोलमध्ये काढून घेऊया. त्यात आता दोन चमचे मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, एक वाटी साखर टाकलेली आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ आणि मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. आणि व्यवस्थित एकत्र करून घेऊ. आणि आता यात तुम्हाला उपवासासाठी हवं असेल तर सेंधव मीठ टाका किंवा साधं मीठ टाकलं तरी चालेल. आणि यात मी एक वाटी व्हाईट व्हिनेगर टाकलेला आहे, त्याऐवजी तुम्ही लिंबूचा रस टाकला तरी चालेल. त्यानंतर तुम्ही काचेच्या बरणीत भरून ठेवलं तरी चालेल लगेचच, कारण ह्याला मुरवायची वगैरे गरज नाही. आपण ऑलरेडी लिंबू शिजवून घेतलेले आहेत. आता थोडा वेळ झाकण ठेवून आपण हे साईडला ठेवूया आणि आपण सिरप बघूया थंड झालं की नाही ते. सिरप थंड झालेलं आहे आणि इथे हे सिरप स्वच्छ आहे, पण यात काही कण्या किंवा बिया असतील तर तुम्ही ते गाळून घ्या. त्यानंतर लगेच काचेच्या बरणीत भरून आपण ठेवूया. हे सिरप फ्रीजमध्ये ठेवलं की वर्षभर आरामशीर चालतं आणि ज्यावेळेस आपल्याला लिंबू सरबत बनवायचं त्यावेळेस हे सिरप चार चमचे पाच चमचे तुमच्या आवडीनुसार तुम्ही चमचे कमी जास्त करू शकता घ्यायचं. त्यात थोडंसं थंड पाणी टाकायचं, त्याचबरोबर काळं मीठ आणि तुम्हाला हवं असेल तर सब्जाचं बी किंवा जिरेपूड किंवा पुदिना, तुम्हाला जे आवडत असेल ते टाका आणि सरबत बनवून प्या. आपले छानपैकी दोन उन्हाळ्यासाठी रिफ्रेशिंग ड्रिंक तयार झालेले आहेत, एक लिंबू पावडर आणि दुसरं लिंबू सिरप. आता ह्यापासून सरबत कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगते. त्यासाठी दोन काचेचे ग्लास घेतले आणि आता इथे मी दोन चमचे लिंबू पावडर टाकणार आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता लिंबू पावडर तुमच्या आवडीनुसार, पण मी इथे दोन चमचे लिंबू पावडर घेते आणि चार चमचे लिंबू सिरप घेणार आहे. त्यानंतर यात थोडीशी पुदिन्याची पानं टाकून घेऊ, अगदी हातानेच तोडून टाकूया. आणि थोडंसं माठातलं थंड पाणी घेणार आहे, मी फ्रीजमधलं पाणी वापरणार नाही.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं काळं मीठ आणि जिरा पूड टाकली तरी चालेल, पण मी आज ते काही टाकणार नाही. आता थोडं सब्जाचं बी मी भिजत टाकलेलं होतं ते टाकून घेऊया आपण यावरती आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अगदी दोन मिनिटात आपलं लिंबू सरबत तयार. मग तुम्हाला लिंबू सिरपपासून बनवायचं की लिंबू पावडर प्रीमिक्सपासून बनवायचं हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. आपली झटपट अशी दोन ड्रिंक्स तयार झालेली आहेत किंवा झटपट अशी दोन प्रीमिक्स तयार झालेली आहे. आता लिंबू सरबत बनवणं फक्त दोन मिनिटाचं काम आहे. आणि लिंबूच्या साली न फेकता त्यापासून अगदी चटपटीत चवदार असं लोणचंसुद्धा तयार झालं. उन्हाळ्यासाठीची तयारी आपण आधीच करून ठेवली ना तर पूर्ण उन्हाळाभर आपल्याला रिफ्रेशिंग ड्रिंक्स प्यायला मिळतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.